नमस्कार, मी प्रमिला, पी एच डी कुकिंगमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आजच्या स्पर्धेच्या युगात नोकरी नाही, रोजगार नाही म्हणून रडगाणं गाण्यापेक्षा तुम्ही तुमच्या हिमतीवर असा व्यवसाय सुरू करू शकता. जोपर्यंत लोक खात राहतील तोपर्यंत तो चालूच राहील. असाच आहे हा कुकिंगचा बिझनेस. तर आपण आज बघणार आहोत उत्तम टेक्निकने त्यांनी स्वयंपाक कसा बनवलेला आहे, अगदी कमी वेळात योग्य नियोजन करत आणि तेलाचाही योग्य वापर. हेच टेक्निक आपण घरी पण वापरू शकतो. चला तर त्यांची करण्याची पद्धत पाहूया. तर त्यांनी सुरुवातीला दहा किलो बेसन चाळून घेतलं, पाच पाच किलो दोन भागात डिवाइड केलं. ह्या पाच किलोपासून ते shev बनवणार आहेत. हे आमच्या घोटी गावातील खूप प्रसिद्ध आचारी आहेत. यांच्या हातच्या shev चिवड्याला महाराष्ट्रात अनेक ठिकाणाहून मागणी असते. तर बघा त्यांची पीठ मळण्याची पद्धत पहा. पीठ मळून झालं आणि त्यांनी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं आणि मग मळण्यासाठी घेतलं motichur laduचं पीठ. तर या बेसनमध्ये शेवपेक्षा जास्त पाणी लागतं. तर हे असं पातळ बनवून झालं. तोपर्यंत तेल गरम झालं. shev करण्यासाठी साच्यामध्ये शेवचं बॅटर टाकलं आणि बघा अशी shev तयार केली. स्वयंपाक करता करता मला काही टिप्स पण दिल्या. प्रत्येक घाण्याला पाणी शिंपडून ताव चेक करणं, फुल गॅसवर shev तळणं, बुडबुडे कमी झाले की shev काढून घेणं वगैरे. शेवटच्या घाण्याला गॅस मिडियम ठेवला, तेलाला स्पीड दिला आणि त्यांनी बनवली पापडी. तर अशी shev पापडी तयार झाली. shev तयार झाली की त्यांनी motichur laduच्या कळ्या पाडायला सुरुवात केली. त्याच्याही टिप्स सांगितल्या. हे लाडू बनवण्यासाठी योग्य झारी निवडणं फार महत्त्वाचं. ती टॅप करताना थोडीही बेंड नाही झाली पाहिजे, ती कढईपासून वर असली पाहिजे. बुंदी बनवताना गॅस फुलच हवा. तेलाचे बुडबुडे कमी झाले की बुंदी बाहेर काढायची वगैरे. फूड कलर टाकून पण बुंदीचे दोन घाणे काढून घेतले. बुंदी बनवून झाली की लगेच त्यांनी राहिलेल्या तेलात चिवडा बनवला. त्यासाठी चुरमुऱ्यामध्ये लाल तिखट, हळद, मीठ, चिवडा मसाला टाकून घेतला होता. आणि मग तेलामध्ये त्यांनी मक्याचा चिवडा तळून घेतला, डाळवं तळलं, शेंगदाणे खमंग तळून घेतले. ही सगळी पाच किलो चुरमुऱ्यासाठी तयारी होती. पाच किलो shev, दोन किलो शेंगदाणे, एक किलो डाळवं दोन पाकिट मक्याचा चिवडा, त्यानंतर अर्ध टोपलं कढीपत्ता कुरकुरीत केला. सगळं तळून झाल्यावर मिक्स केलं आणि मग त्याचे दोन भाग करून त्यामध्ये शेवपापडी मिसळली आणि खूपच खमंग shev चिवडा तयार झाला. याच चिवड्याला अनेक भागातून मागणी असते आणि तेही जवळपास चाळीस वर्षापासून. आता मोतीचूरची बुंदी तयार होती. कढईतलं तेल काढून त्याच कढईमध्ये पाणी घेतलं. पाच किलो लाडूला साडेसात किलो साखर टाकली, पाक बनवला. तर बघा, तेलाचा वापर मला इथं अतिशय योग्य वाटला. त्यांनी आधी सर्व shev मोतीचूरच्या पिठाची तयारी करून घेतली. गरम तेलात एकदा shev बुंदी चिवडा तयार केला. जरी आणखी एखादा पदार्थ म्हणजे शंकरपाळी करायची असेल तर ती पण आपण चिवडा बनवण्याच्या आधी या ठिकाणी करू शकतो. तर बघा, असा एक तारी पाक तयार करून बुंदीमध्ये मिक्स केला. त्यामध्ये ड्रायफ्रूट्स आणि मगज बी मिसळले आणि तो दोन ते अडीच तासासाठी झाकून ठेवला. अडीच तासानंतर सर्वांनी मिळून त्याचे लाडू वळले. अतिशय स्वादिष्ट लाडू तयार झाले. तर या पद्धतीचा वापर तुम्ही पण अवश्य करा. आपण पुन्हा भेटू आणखी काही अशाच नवीन व्यक्तींसोबत. तोपर्यंत पौष्टिक खा आणि हेल्दी राहा. धन्यवाद.